चौसा
त्यांच्याने मला खाल्लं नाही दाबून.
भूषण त्यांच्या दामू सर्दी झाली सांग पेटायला
खाली
कवळा जावचा गाव तुशी नाही ऐकत.
खोल झालो.
हम्म.
नको नको भूषण नाही खालो तो.
बरं आला तर बरं होता काल झाला काल हाडलेलो मी काल हाडून दिलेलो दोन तीन म्हणून जमला आता.
हम्म. चिबूड होतो आमच्याकडे, देऊ होते त्यांना कापून.
तो काय हा
फुटलेलो होतो तिथे फुटलेलो हा
बारको होय रे, आठवण नाही कुस काय कुस कुस नाही नाही तो सकाळी भेटलो तो ह्या नाही जावा उघडाक नाही हा.
पाटकडे घड्याळ दिसता का बघा.
तिनाक गेला तरी जगतो हो
तीन वाजले, तीन. आणि तीन वाजता आम्ही आता जेवतो. पण काही विषय नाही, प्रत्येकजण कामात असतो, त्यामुळे भांडण तंट काय नाही. प्रत्येकानं आपणा आपणा समजून घेतलेला. आणि तीन वाजता आम्ही जेवतो.
जेवतो.
तोपर्यंत मी ब्लॉग एडिट करू होते कालचो. आणि आता ह्यो आजचो दुसरो दिवस.
कसा टाकेल लांब जाता.
कंटिन्यू टाकत राहायचे व्हिडिओ, समज बाबा. ह्यो आजचो दुसरो दिवस ह्यो बघ. सोमती व्हिडिओ स्टार्ट. जेवताना म्हाका आता आठवला की बाबा आज आम्ही काय करूंक नाही, लगेच व्हिडिओ स्टार्ट. कोण बघतं नाही बघतं चालूच ठेवायचा आपला. पण ते उशीरशी आले आज जेवणाक.
जेवणाक उशीर झाले मी कपडे धुलो आता जेवण केलो.
हम्म. हम्म. आणि
सकाळचं काम असणार ना,
हम्म.
न्हावचा बिवचा जेवण करूचा.
आणि पोटात कसा सकाळपासून काय ना काय असा ना, त्याच्यामुळे भूक भुकेचा काय भुकेचा काय विषयच नाही.
हो काय ना खातो. <laughs> भुकेचा विषयच ना. भाकरी खाली वाजवा तेच खाली तेच खाली आ आणि आता जेवण सवकाश जाईना का आता.
भाकरी खाली, पेज खाली,
दूध खाला एक ग्लास, मोदक खाली, केळा खाला, मग भूक कशी लागतली.
मोदक खाले, त्याच्यामुळे मग
ए बंटी वरती निघता घरात आणि बरं निघता घरात
जेवण मोठं हा.
कारण नीट लागणार नाही. हम्म?
निघत
केळा खाल्लाय
खय
खाल्लंय मी, पोटात गेला, दिसत नाही आता.
पोटात त्याच्यात जाताला.
चला घे भांडी धुवून झाली.
हो भांडी घातले कितके तरी आता वरून घातले.
हम्म.
कसली आलतू फालतू नको करू,
फालतू फालतू नाही, मस्त काढलंय.
आलतू फालतू उपयोग नाही.
हम्म. भेंड्याची भाजी पॉवरफुल केलेलं आहे, एक नंबर केलंय, मानलंय तुका.
तसे लाज दिसता भेंड्याची भाजी.
हाताक तुझ्या एकदम टेस्टी खतरनाक मज्जा दिली. भेंडे आडूचे लागतले, भेंडे काढूचे लागतले आमचे आता असत ते.
भेंडेच नाही होते रे. हो चारच होते ते हल्लो चारच होते त्याची भाजी काय करू तोंडा गुन्हान केलं.
हम्म. काढूचे लागतले.
हा होय
हम्म. काला
भूषणाने खा खाल्ला
कसला खा वाढल्या?
बिस्किटाची ढवळी गोडी
हम्म. खालो खालो.
खाऊ ना ठेवलं.
भूषणा बरोबर इल्लो त्यांनी असणार.
त्यांनी हल्ल्यान त्यांनी हल्ल्यान खाव.
हम्म.
हम्म. त्याच्या
त्याचा ना ह्या गे दुकान आहे त्याचा, सँडविच बिंडविच गावतात.
दुकान हा. हा.
सँडविच माहिती बा? सँडविच म्हणजे ते बुजूत तवसा, टोमॅटो, बटाटे आणि त्या कापून घालतात बघ.
हा. हॉटेल हा.
हम्म.
हो.
हॉटेल असं नाही, सँडविच म्हणजे तुका माहित ना.
दुकान हा.
रोज रोज तात तात का लाकडा भरीत राहत. हम्म.
खरंच होते भैनारा निवार निमार नाही ता बघ.
निमार आता लागला ना.
बाप्पा निमार खंय हा. हं, निमार नाही काय.
हम्म. यंदा लाकडा करूक नाही बरा आला.
हम्म, बापूस तुझं बरा आमची वाट लायल्यात मग फोडून फोडून ह्याची.
कशी गॅसार पाणी तापवाया
हो तापय मरे आणि हाड पैसे इतले रुपये कमवून जोर घालतलय.
किती गॅसार ताप एक टोप बारको तापयलो ब एक बालडी पाणी आता बरोबर.
हम्म.
पुढच्या वर्षा फोर व्हीलर घेऊची आहे ह्या दृष्टीने प्रयत्न करा.
वा केव्हा इथं वा जाऊन फिरांग बिरांग वाट बरा गावता आपना.
हा होय,
हो, अचानक उठला सुटला.
मग त्या दृष्टीने प्रयत्न कर. माका व्हिडिओ करूच्यासाठी सपोर्ट करतलो
हो, बिंदास वयाचा.
काय होय आता. चल झाला आणि काय
बिंदास.
करू करूक घेतल्यार मगे.
चाव ना. आई तशी ऐकता. आईन माका नाही म्हटला कधी आठवणार नाही, पण बापान शा नको ह्या आता नीज येता ह्या येता.
आता खडे गेटार जावचा.
आता खंय मेला न्हू, आता न्हिदलय, आता न्हिदा तो टायम.
वास पडाक ह्या टायमाक येतो निजाच्या टायमाक.
हो म्हणजे असं बाबा बोलता.
पिक्चरा.
पिक्चराक जाऊया काय म्हणून तुमका ब्लॉग बघूचो.
होय तर.
दशावतार पिक्चर येता उद्या, रिलीज होता बारा तारखेक.
वाट बघूया म्हणजे तेच मी जाग बघ होते हो.
पण ना हेंका माहित ना आई गाणी दशावतार दशावतार पिक्चर म्हणजे तुका राजा बी दिसायचे ना त्याच्यात ना, राजा संकासूर दिसायचे ना.
आपण त्यांच्या ना. नाही दिसा न्हू. हा, ते बाकी माहीत तसं हा तो थिएटरातलो दिसतो तो.
हा थिएटरातलं पिक्चर ते. हा ते हिरो बिरो गुंड बिंड बंदुकी बिंदुकी तसला काय काय दिसता, पोलीस बिलीस.
हा, हिरो बिरो असतो. हा, असा दिसता जय धर.
हाव पॉवरफुल
ही येतलोच हा.
येतला तुका ह्या ह्या एक दिसता
हो.
पॉवरफुल. ए फुल झाली तिकटा
दिसूच दी.
होय.
बघूया.
दे गण्या गण्या ह्या तुका
ही बघ. आराध्या मा बारा तारीख दशावतार सात वाजता ना आम्ही सातचो बघूया.
फुल घाला.
हे बघ.
अरे देवा फुल झाला घे सगळा तिकिटा थिएटर फुल झाला.
होय मा.
आता काय आता उसा
हम्म. हा.
धाचो.
ए पुंगी दा काय पुंगी
पुंगी वाजव रे बघ मस्त पुंगी.
मी ना गणे- हे भैया टाकणार नाही यातली आणत नाही ते.
तिका खडा आता कुपन घेऊन खा
उपान नाही बहिणाऱ्या पैसे ते घ्या.
तर तळवडा मार्केटमध्ये इल्लय मासे घेऊच्या वाटे, पण मासे संपले. अशी बातमी अशी बातमी पसरल्याने काय मासे लागले एकदम. खंय रे जय गो होय. अशी बातमी पसरल्याने की मासे लागले भारी भारी. शंभरा कितके बांगडे? दहा बांगडे. म्हणून पटापट गाडी काढली आणि आम्ही गेटार इलो, पण गेटार काय मासे नाहीच, एकच गापतीन बसली या. अफवा अफवा सगळी फसवची कामा. आता आमका Vengurla क धांवतला आशा तर आहा खूप तोंडात दिलेली, पण आता Vengurla क धांवचा लागतला बंदरार आमका मासे हाडूच्या साठी. पण मासे हाडतलो म्हणजे हाडतलो, शंभराक दहा बांगडे.
हजारांनी पैसे देऊन
आता आम्ही Vengurla गेलो तर जातलो.
गावतली सुंगटा बरी ताजी कशी हाडू बरं खत.
सुंगटा होय तुका.
म्हाका सुंग सुंगटा आली मातशे कंटाळ.
चला बघतय शोधतय गावली तर हाडतय.
मांजरांक काय घालतले मांजरांक
मांजरांची काळजी करू नको, तुझा बघ तुझ्या पोटाचा बघ. सुंगटा मागवत एक तर.
दीड दोनशे रुपये असतली किलो.
इलाज कामारसून इलाज घे कामारसून.
हम्म. जाताना काढताय का?
अरे हात धरूच्या आधी चुडा ठेवून दाखयल्यान जादू.
हा ह्याचा थोडा बरा आहे हा हात धरतो मागे.
काय ना मी अर्धो घेतले इतको बघ इतको घेतलंय. हो नाही मी हुशार होय. हो मी अक्को घेतलं, अक्को ना अर्धो घेतलं.
<laughs>
मागीर इलो कामारसून कडे कोणता होता काम?
हम्म. यांचा
पेडणेकर तर
यांचा
कोणाचा?
त्याले प्रभूचा
हा हा बरा ना काय गे?
अरे सांग सातेरीच्या देवळाकडे
सर्दी झाली रे. हो
सर्दी आल्या कामाक जाते कितें?
काय गे सातेरीच्या देवळाकडे मा तो सांग ना.
होय होय, सातीच्या देवळाकडे.
अगे पण हडे बघ ऐक, सर्दी झाली कामाक जाऊ नको.
हो
होय बाबा.
मगे
चल आम्ही जाऊया चल.
खडे शाळेता नको, या घेऊन जाऊया गाडयेन जाऊया, गाडयेन हाडया.
काय काय
सिलिंडर हाडूचो आगी, सिलिंडर इलो त्याच्यात नको.
गाडी आहे ह्याच्यात येतलो ह्या ढकलूच बरं.
हय त्याच्यात खडे
हो रावता मागीर तेका घाला
मोठ्या ह्या गाडये पाटकडे घे सिटीर आनी बस. हयता नको हयता ते
तुम्ही जाय चल झक मारा तुम्ही दोघं.
आम्ही हाडतो ना ते कितें तळमळत आहे.
पावशीक थार जाणार नाही तुझे ना पाऊस लढाई जाता.
हे बघ ह्या गाडयेचा कसा माहिता प्रोफेशनल गाडी आहे.
अरे प्रोफेशनल आणि पैसे कितके लागतं? हा सिलेंडर नाही तो उभो घाल.
पैसे दिलेत ना, पैसे दिलेत. ही बघ ही चिबूड तवशी हाडीता. हम्म
तो बघा एक तो तुका.
चिबूड चिबूड चिबूड
हम्म.
आणणार नाही का रे? ए जा काळोख पडा घातलेले बहिणावर काळोख पडा. हो त्याने मी तुका सांगते त्याने हाडलो ना.
हे चाललंय.
मग हे बघ हुशार. मग अरे त्याका सांगते ती गाडी तरी घे आणि घेऊन ये.
आम
लाज वाटता बहिणावर कोणी बघतलो मोठो शेट केलो.
हो लाज मी कधी लाजेचा कधी बोललोय?
हम्म शेट केलो हती घे या बहिणावर त्या लागा नको भिकार तो.
लाजेचा कधी बोललंय काय? अरे हयती नको रे, हे बघ ह्या गाडीन हाडया.
होय होय आता हे
धर.
मी काय हाडटलं.
गाडी आहे कारण घे कारण घे कारण.
हो फोन घे.
असं कसलं झालं थांब पाटकडे गाडी आहे.
कोण कोण मारता? कोण मारता? कोण मारता?
तुका बघूनच घेऊन नाही.
पळालो.
ये बाहेर ये.
जय हनुमान तो रे, जय हनुमान.
कशा काढलो माशी बाबा.
हताच मारून दिलो माका.
जय बजरंगबली.
उतारता चढता पुढे राहणार नाही.
ए जय काका, ए गण्या काका, गण्या काका,
ए मस्त रेकॉर्ड झालेला.
जय काका.
हा
अरे अण्णा आडी आहे.
वा, दुकट भारी काढलाय.
दुकट बरं काढले व्हिडिओ
येते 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 घेऊन ये मग. ये आई, हडे घेऊन ये बघूया.
गप रे तू, मेसेज येलो.
आ मस्त.
आता खंय गेलो तो अण्णा खंय? जय बजरंग बली.
जय जय बजरंगबली.
हे दुकट बघ कसलं
ये आता आग घालची सिलेंडर.
हाड मरे.
हवरे घे, हवरे
ओरेच दियावा.
हवरे घे. लेफ्ट लेफ्ट
शी फुकट गेला.
जाता जाता लक्षात दिला की दूध घेऊचा रावला, तर दूध पण आम्ही घेतला. आपलं प्रताप तळवड्यात फेमस
दूध उत्पादक.
दूध उत्पादक. त्यानंतर आम्ही चाललो मासे हाडूक. म्हणजे या प्यूक बरा एकदम पौष्टिक. किती म्हणतात
डेअरी डायरेक्ट
डायरेक्ट होय मा डायरेक्ट गाईच्या बोमासून डायरेक्ट आपल्या तोंडात जाता.
फुल फॅट.
तळवड्याचा मार्केट काढून आम्ही जराशे पुढे गेलो आणि डायरेक्ट पोचलो वेंगुर्ल्यात. अरे गाडयेत गाडी लागली मरे माशांक,
बोटी इले बाहेर नाही.
आमच्याकडे जाऊया का?
हडे ख थडे खडे तर बोटी येतले मरे आता.
दुसरं काम आहे ना.
कितके गाडी लागले म्हणजे तो बघा माशासाठी जबरदस्त गाडी लागलं.
थडेसून जाऊन बघून येऊया चल. हडे घेऊचे नाही, फक्त बघूचे आपला व्हिडिओ ब्लॉग रेडी हो.
ह्या का बाई जरा जात्रा भरली आहे. काय नाही बघतो
त्याची आत्ता आठवण काढलेली पोद्दाराची.
कोणी.
ते सांगतात रील केलंय ना त्यांची पोद्दार.
अरे आपला भाऊ आहे. काय म्हणतं माशावर गेलं? हा हा घे घे. यो सोनार रे, सोनार ॲडव्हर्टाईज केले बधी.
हा हा ह्यो तो कॉन्टॅक्ट.
हे बघ मित्राचो कॉल इलो पुलावरती मासे एकदम स्वस्त, आमका त्यासाठी आता जाऊचा.
चला जाऊया तर.
चल जाऊया मरे. काय हा होय, thank you thank you.
आवडता आणि हसा घेता आमका खूप बाबांका बघला.
तू जाती
तळवडे तळवडे चिटी वाचायते मागाडला पोलीस बिलीस लायल्यात काय का मासे मासे उतारले म्हणा.
मी बी आलो मी बी आलो उतला गाडी भरत आहे मुंबईची तर आली मध्ये
गणपती दिसतात
दिसत
हो ते बघ दिसतात. मंडळी नो मासे घेवचे होत आणि आमका आबा इलो हा दाखोवच्या परफेक्ट लोकेशन स्वस्त खंयसर मासे गावतात ते आमका आबा लागायतलो वेंगुर्ल्याचो किंग. हे अरे गर्दी ना कशी.
ती बघ गर्दी धड्या
हम्म गाडी दाखयले मी सुरुवातीक.
काय मग बरोबर
कुरिअरवाले कुरिअरवालो गावलो गोट्याच्या ओळखीचो.
नाही नाही
मंडळी नो गर्दी बघा खतरनाक आहे एकदम.
हा
गर्दी तर खूप आहे पण मासे खायचे घेवचे होत ते कळणार नाही. हम्म
ताजे मासे
काय रे घेतले मासे नाही घेऊ कसे रे?
सगळे
हम्म ठीक आहे दोनशे रुपये.
सगळे बांगडे ते काय खरं
काटवान हाडू सांगले न्ही काटवान तुका आता तडे ह्याच्याकडे येते घराकडे असं वाटता जात्रा बित्रा हा काय रे काहीतरी देवाचो कार्यक्रम असं वाटता गर्दी बघून.
ते महाग असत. हम्म
आलं कोणाक फोन लायलेले घराकडे काय म्हणतात
हो बांगडे नको म्हणतात मरे.
हॅलो
बांगडे नको तर मग आता घेतले काय
बांगडे धाव.
आता मासे सुंगटा बघू जाऊया बंदरा
ती वरती येत ती.
हॅलो
वरती. हो वरती आहेत बंदराला.
बांगडे धाव झाडू.
चल जाऊया बंदरा बंदराला.
आला पाणी सुकला पाणी कसा सुकता? मंडळी नो परत एकदा आम्ही बंदरार इलो कारण थंयसर व्हाय तसं आमकां काय गावांक नाही. सुंगटां कशी?
तीनशे तीनशे रुपये किलो.
कोण कोण घरातली?
ती लोक बाहेर बहीण माझी सख्खी मुंबई आमच्याकडे स्वस्त मासे मिळतात आणि फ्रेश, एकदम फ्रेश. हा महत्वाचा.
मंडळी नो यांच्या ताका रे मंडळी यांच्याकडे स्वस्त मासे मिळतात, फ्रेश आणि स्वस्त मासे.
स्वस्त सोड, एकदम फ्रेश मासे मिळतात.
हे दी माका दोन
तुका खयचे वयती सांग. एक लहान एक मोठं ठेवते. हा
सगळे मोठे घाल.
<laughs> एक किलोचे अर्धे अर्धे केले मरे
आणि काकीन आईसाठी आणि सरंगे सुद्धा दिल्या
आधी बारके काढले मग
आपल्याकडसून फ्रीमध्ये. <laughs> नो मासे नाही नाही म्हणता हजार रुपयाचे झाले.
मोठे काढ दोन.
कोणाचे फक्त जास्त आवडतात कोणचे? आईचे का बाबाचे?
दोघांचे.
दोघांचे आवडतात ना.
तुझे.
<laughs> Thank you.
हे देव.
शंभराक शंभराक बारा.
शंभराक बारा. आणि तो एक पोरगो गावलेलो फॅन फॉलोवर, तिने आजीच्या ओळखीर मासे घेतले, त्याका स्वस्त गावले. तर मंडळीने ओळख असणं महत्वाचा, पोलिसात जाय ना तर मासे घेऊ. माळा मनात मागत, माळा मनात माग, माळ जर नसताना हे सगळे माळवाले होत आणि हॉटेलवाले.
सगळे महावाले येतात मध्ये.
द्रोण सोड. तर मंडळी आता वाजले पावणे अकरा आणि आता दिलंय आईकडे सगळं सामान. तुम्ही बघलात मासे ठेवले आणि कसे ते सगळा वाटा बिटा लावून आधी ती मोकळी झाली.
हो, आता जेतू आम्ही
आता आमका जेवण खूप भूक लागली या.
घराकडे इले सांग सगळ्यांना तयार करून ठेवलं.
तयार केलं आधी.
मिरशांग वाटून ठेवलं आधीच. त्या सांगते मिरच्या वाटून ठेवल्या आणि भारी दिल्या मस्त मस्त दिल्या मरे हे का.
खुश मग खुश हो.
वा बाबडेन बरं आल्या. Thank you हा तिका काकीक ते thank you so much.
Good night मंडळीनो, आता आम्ही झोपतो आणि ठरल्याप्रमाणे रोज रोज तास सांगतलंय की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे फक्त सांगणे नाही तर रिअलमध्ये आज कराच, कारण रोज व्हिडिओ बघूचे तुमका.
रामू
सबस्क्राईब कराच मंडळीनो प्लीज.
साठले ना.